एक घटना घडली की एका डॉक्टरवरती अत्याचार केला गेला. ही घटना ताजी असतानाच बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुली म्हणजेच लहान मुलींवरती अत्याचार केला गेला. त्या नराधमाला शिक्षा होण्यासाठीच हे आज आम्ही आंदोलन इथे केलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं हे आंदोलन आज आम्ही इथे छेडलेलं आहे आणि आमची सरकारकडे मागणी आहे की जो नराधम आहे त्याला फाशीची सजा झालीच पाहिजे, कारण का ज्या दिवशी या देशामध्ये फाशीची सजा नराधमांना होईल त्या दिवशी हा देश सुरक्षित होईल. हे सरकार जे आहे अकार्यक्षम सरकार आहे, ज्यांच्यामुळे ह्या सगळ्या घटना घडत आहे यांच्या सरकारच्या काळामध्ये. ज्या वेळेस ठाकरे सरकार होतं आमच्या महिला सगळ्या सुरक्षित होत्या, रात्री अपरात्री बाहेर पडत होत्या, परंतु आज आम्हाला आमच्या पोरींना शाळेत पाठवताना भीती वाटायला लागली की आज आमची मुलगी बाहेर गेल्यावरती परत ती सुरक्षित घरात येईल की नाही. म्हणून आमचं हे आंदोलन त्यांच्या विरोधात आहे आणि या सरकारच्या देखील विरोधात आहे, कारण का हे सरकार अशा गुन्हेगारांना पाठीशी घालत आहे आणि त्यांना वेळेवरती सजा न देता त्यांना मोकाट सोडण्याची संधी देत आहे. तर त्याच्यामुळेच आम्ही हे आज आंदोलन इथे छेडलेलं आहे आणि मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या आंदोलनामध्ये सहभागी झालोय आणि या नराधमांना फाशीची सजा हवी अशीच आमची मागणी आहे. आमच्या बहिणी ह्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. आम्हाला लाडकी बहिणी योजना नकोच आहे, कारण का आम्हाला आमच्या महिला म्हणतात आम्हाला सुरक्षित आणि काम पाहिजे, ही लाडली बहीण योजना नकोच, कारण की मतदाराला भूलथापा देऊन इलेक्शनमध्ये जिंकण्यासाठी ह्या योजना आणलेल्या आहेत, परंतु आमची महिला कुठे सुरक्षित आहे या योजनेने? तर त्याच्यामुळे आमची मागणी आहे ह्या सरकारकडे की हे सरकार बरखास्त व्हावं, इथेच्या जे गृहमंत्री आहेत त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि जे नराधम आहेत त्यांना फाशीची सजा द्यावी.
नराधमाला फाशी द्या, फाशी.